शांते, अय शांते, शांते हो, शांते, अय शांते.
काय हो बंटीचे बाबा, एवढे वेळ? हा, मटण आणायला एवढे वेळ असतोय? गर्दी होती काय लय दुकानात?
हा हा, आज रविवार नाही होय, गर्दी होती मटणाच्या दुकानातली. हे घे, 1 किलो मटण आणले, चांगलं बनव जरा, सुक्कं बनव थोडं आणि रस्स्याचं बनव, आणि पोरांना थोडंसं बंटीला हे तिखट खात नाही तर मिठाचं बनव जरा. हा, आलोच मी जरा जाऊन सनी.
तुम्ही कुठे चाललात आता? हं? आता भाजी करते ना मटणाची, जेवण करा आणि घरातच आराम करा. कुठे चाललात तुम्ही आता?
काय करू घरात बसून, येतो ना जाऊन जरा. हा, इथं जाऊन आलो जरा, रानात चक्कर मारून आलो, आणतो जरा थोडं वैरण हे आणतो जरा. हं? करतो मटण ही कर आणि मटण झाल्यानंतर फोन कर मला. हं? आलोच, घरात बसून काय करू मी?
काय ना ग, मी सांगितलं ना घरात बसा म्हणून. मला माहित आहे तुम्ही मला मटण आणून दिलं आणि बाहेर दारू डोसायला चाललत लगे. हा, बरोबर ना? दारू प्यायला चालत ना? हे बघा, तुम्ही शपथ घेतली बरं का, आणि तुम्ही म्हणलं होतं मागल्या 2 दिवसापूर्वी म्हणलं होतं मी दारूला हात सुद्धा नाही लावणार. मला माहिती आहे तुम्ही दारू प्यायला चालत म्हणून. हं? आज कुठं जाऊ नका. वैरण बिरण आणायची ना मी आणते, तुम्ही इथं घरात बसा. हं? घरात बसा. आज मटण आणलंय, मटण खाऊन सनी आज जरा आराम करा. हं? जाऊ नका कुठं.
शांते, मी 2 दिवसापूर्वी म्हणलोय ना नाही पेणार म्हणून सनी. हा, दारूच्या दुकानात नाही, दारूला स्पर्श सुद्धा करणार नाही, शिवणार सुद्धा नाही. हा, एकदा शब्द दिलाय ना तर दिलाय तर दिलाय. हा, आलो जाऊन, तू कर मस्तपैकी झणझणीत मटणाचा रस्सा कर. हा, थोडं सुक्कं हे कर. हं? आलोच मी जाऊन सनी, विश्वास आहे ना माझ्यावर? आलोच जाऊन, टेन्शन घेऊ नको, तू कर मस्तपैकी मटणं.
बंटीची बाबा नक्की पिऊन येणार नाही ना? बघा मग, करणार नाही मग. हा हाय, असं आणलेलं तुम्ही मटण आहे ना फेकून देईन मग, लक्षात ठेवा. हा, नाही तुम्हाला नाही कुणाला मग कुत्र्याला असं होईल.
नाही नाही शांते, आलो आलो, अर्ध्या पाऊण तासात येतोच, कर मस्तपैकी, आलोच. हे ही बायकोची कटकट उग, इकडे जाऊ नका तिकडे जाऊ नका.
हे बाहेर कशामुळे गेल्यात? हा, नाही मला चांगलं माहिती आहे, जेव्हा मटण आणन ना तेव्हा बाहेर जातात ते, जाऊ नका म्हणलं तर जातात ते. आणि आता 2-3 दिवसापूर्वीच म्हणलं मी दारूला शिवणार नाही, आता म्हणलं की दारूला शिवणार नाही, दारूला स्पर्श करणार नाही. हा, नाही मी मटण शिजायला टाकते आणि कुठं चाललं ते ना पाटलाच करते, बघू दे ना मला तरी खरं काय खोटं काय कळलंच ना. हा, मी म्हणते काय बाहेर काय कामच काय, पाटलाच करते. रश्मीला म्हणते हाय ना रश्मी, रश्मीला म्हणते टाकतोवर मटण शिजाय टाक, आलेच मी म्हणते. रश्मी, ए रश्मी, इकडे का बाहेर जरा. रश्मी हो. मम्मी, रश्मी दीदीला आवाज दिला? रश्मी दीदी बाथरूम मध्ये आहे. काय ग? हो हा, रश्मी दीदीला आवाज दिलता. बंटी, ओके मटण आहे हा किचन मध्ये तिथं ठेव आणि मी आलेच तवर जाऊन सनी. रश्मी दीदीला म्हणा मटण धुवून सनी चांगलं शिजायला टाकतोवर, मग मी येते जाऊन सनी मग. हा हे घे, सांग तेवढं रश्मी दीदीला, आलेच जाऊन मी. हा मम्मी, सांगतो मी रश्मी दीदीला. पण मम्मी कुठं चालली तू? मी जरा आले काम आहे. हा सांगतो रश्मी दीदीला, सांग म्हणा तो शिजायला टाक म्हणली मम्मी म्हणा धुवून चांगलं. हा आलीच मी, ने जा आतमध्ये घरात जा, आलीच मी.
बघतेच आता नक्की कुठे गेल्यात आणि काय आहे म्हणून. लय नाटकं झाले आता, बघू ना. दारू प्यायला नाही गेला असं म्हणतात ते. नाही नाही बरं का, तसं नाही पिणार बरं का, नाही म्हणल्यानंतर नाहीच गेला असेल इथंच. पण बघतेच ना जाऊन, मला थोडा जरा डाऊट आहे, संशय वाटतोय जरा, म्हणून जरा जाऊन येतेच कुठं बसल्यात काय बघते ना.
शांताराम, आयला म्हणलं तुझी वाट बघून वाट बघून का नाही आम्ही दोन खंबे संपवलं. आयला म्हणलं शांताराम नाही का बसला म्हणलं कडी लावून म्हणलं. आयला म्हणलं शांत वहिनीला घाबरून बसला म्हणलं, पण आला बरं का तू, आला का बरं का, डिरिंग म्हणावं लागेल तुझी. म्हणजे तू बायकोला घाबरतच नाही म्हण की. ए हे आयला बायकोला भेणं म्हणजे काय हे? आपण आपण बायकोला भेट नाही, बायको आपल्याला टार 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 कापते माहितीये का? हा लय लय घाबरती बायको. प्रेम करतो ना मी लय, ती पण लय प्रेम करते. ती आता म्हणत होती तुम्ही दारू प्यायला जाऊ नका. मी म्हणलं गप, 1 किलो मटण आणले म्हणलं गप गुणाने कर म्हणलं, आलोच मी जाऊन. लगेच थर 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 कापली जाते म्हणले लगेच. काय एक शब्द बोलायची काय हिंमत आहे, चापटी तू खाली पडतो तिला. मी घाबरत नाही, आपण बायकोला घाबरत नाही, आपल्याला जमत नाही तसलं. आयला शांताराम, तू शांत वहिनीला घाबरत नाही असं म्हण की. हा आला का तुला काय वाटलं आम्ही आमच्या बायकाला घाबरतोय काय? हे नाही नाही, काय काय नवरं कसं आहे उगं म्हणतात बायकोला घाबरत नाही, बायकोला घाबरत नाही. आतनं कडी लावून सनी भांडी घासतात, धुणं धुत्यात, सगळी कामं करतात माहिती आहे का? आणि म्हणतात की बायकोला घाबरत नाही. आपलं तसं नाही बरं का शांताराम, तू तर तसं नाही ना? हा आमच्या समोर म्हणतोय बायकोला घाबरत नाही, बायकोला घाबरत नाही, आणि आमच्या तिकडे घरी गेल्यानंतर कडी लावून धुणं धुत नाही, कपडे भांडी घासत नाही, असं तर नाही ना? हा खरं बोल, खरं बोल बघ तू, खरं बोल. ए नाही नाही शांती, मी सांगितलं ना शांती मला लय घाबरते म्हणून. हा अजिबात घाबरत नाहीये. आणि तसलं नाही मी तुमच्या समोर नाही का म्हणतोय की का बायकोला घाबरत नाही आणि तिथे गेल्यानंतर भांडी घासतो. हे नाही नाही नाही, आपल्याकडे तसलं जमतच नाहीये. आपण घाबरत नाही म्हणजे नाही, तुमच्यासारखं नाहीये. हा सांगा, पैज लागली, पैज लागली, सांगा बरं काय बोलू, फोन करू का आता शांतीला? हा टाराटारच घाबरते ती, टाराटारच बघा तुम्ही. हा
मुर्दा बसवला, मला वाटलंच बरं का मटण आणून दिलंय म्हणल्यानंतर ही मूत प्यायला तिकडं आल्यात म्हणलं. हा ही मित्र पण आहे ना, किती वेळा सांगितलं असल्या मित्राची संगत सोडा सोडा, पण ही माणूस ऐकलं तर शपथ ना. मटण खायचंय काय तुम्हाला? या मटणच चारते मी आता तुम्हाला.
नाही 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 शांताराम, अरे आम्हाला विश्वास आहे तुझ्यावर की तू शांतवहिनीला लय घाबरतो म्हणून. तू एक काम कर ना, तू म्हणतोय 1 किलो मटण आणलं, हा आपण आता दारू पिलोय बरोबर आहे का नाही? तू म्हणतोय दारू पिलून काय झालं तरी मी तू तुझ्या बायकोला घाबरत नाही. हा एक काम कर, मटण खायला ने, 1 किलो आणलं ना मटण, हा मग आपण अजून 1 किलो नेऊ आणि सांग तुझ्या बायकोला करायला. हा मस्त मटणाची पार्टी करू आपण. काय म्हणतो, भीत नाही ना बायकोला?
काय लागा तुम्ही मित्र, माझ्यावर थोडा विश्वास नाही? हा, तुम्हाला काय वाटलं माझी बायको मटण करून देणार नाही तुम्हाला सगळ्यांना? हा, आला का मी तिला आता फोन केला आणि सांगितलं का नाही शांते, माझे मित्र येणार आहे जेवण करायला, मटण करून ठेवू. आला का ती लगेच नाही म्हणतच नाही अजिबात ती. हा, डोकं वापरावं लागतं का? हा, तुम्हाला काय म्हणायचंय, मटण खायचंय ना? ठीक आहे, 1 किलो मटण आणू. तसं मी 1 किलो मटण आणून दिले, पण लका पुरणार नाही आपल्याला. हा, बायकोला म्हणलं मी आलोच, सुक्क कर थोडं म्हणलं आणि रशाचं कर म्हणलं. आईला मटण खायचंय ना, चला प्या तुम्ही आधी, प्या पहिलं, सगळं संपवा हे दारू, मग चला घरी, मस्त मटणाचं बेत. हा, घाबरत नाही पण, नाही अजिबात नाही.
मुद्दा बसवला सकाळ. आता ह्यांना हा मटण आणल्याचे आणले, दारू डोसाला इकडे आल्यात मित्रांसोबत आणि आता मित्रांना घरी घेऊन येणार आहे तुम्ही. या या, चांगलं सगळ्यांना मटणच वाढते मी. या घरी आता. वाटलंच म्हणलंच तरी मी पाटला करते, माझा संशय जे होता ती खरा ठरला. या, तुम्हाला मटण खायचं ना सगळ्यांना, घरी या, मग बघते मी तुम्हाला.
शांताराम, वहिनी वहिनी आल्यात, वहिनी, शांत वहिनी आल्या ते, पळा लवकर पळा. ए गॅप, काय म्हणतो शांत वहिनी आले ते? हा, येऊ दे ना मग, खाती काय ती? हा, मी सांगितलं ना माझ्या बायकोला घाबरत नाही. हा, तू कुणाची भीती दाखवतोय मला का? माझी बायको हिथं आली हा तरी ती अक्षरशः इथं येऊ शकत नाही, लय घाबरते ती, माझा पाठलाग करू शकत नाही. हा, हे बघ, तुम्हाला मटण खायचं म्हणून काही नाटकं करू नका. हा, माझी बायको, मी सांगितलं ना माझ्या बायकोला घाबरत नाही म्हणून मी. तुम्हाला मटण खायचंय ना, चला घरी, घरी चला, मी तुम्हाला ना तुमच्या मनासारखं झणझणीत मटण केलं असं माझ्या बायकोने. चला म्हणलं ना तुम्ही, उगा बायकोचं बायकोचं भ्या घाल नका रे मला. शांताराम, खरंच वहिनी आल्यात, पाठीमागं वळून बघ.
प्या प्या, अजून दारू प्या. देऊ का आणून अजून? हा, दुकानात आणून देते ना कमी पडली असली तर डोसायला अजून. हा, पिऊन पिऊन जाऊ ना मरून सनी, कारण आमचं चांगलं उद्ध्वस्त करा घर संसार. सांगितलेलं तरी ऐकायचं नाही अजिबात. आणि म्हणे मी शपथ घेतून दारूचा स्पर्श करत नाही.
<laughs> आईला लागा तुम्ही असले कसले मित्र आहेत राव. हा, आता तुम्ही शांतीचा आवाज काढताय का राव? अरे लागा मी सांगितलं ना माझ्या बायकोला भेट नाही, तुम्ही उगाच टाइमपास करू नका बरं. हा, मी माझ्या बायकोला नाही घाबरत, माझ्या बायकोचा आवाज काढू नका तुम्ही. तुम्हाला मटण खायचं तर चला ना लाका घरी, असं कशाला बोंब बोलताय तुमची आईचं? हा, उगाच शांतपणा करू नका, चला तुम्हाला मटण चारतो. ते शांतीचा आवाज काढू नका. ते शांतीचा आवाज आला ना माझं लय डोकं फिरतं मग. तिच्या पायाला धरूनच आपटा वाटतं तिला, धुणं धुतल्यासारखं खानाखन खानाखन खानाखन, लय डोक्यात जाते बायको माझ्या. हा शांताराम, मागं बघ एकदा, मागं बघ, मागं एकदा फिरून बघ म्हणजे कळेल तुला. बघ मागं. काय मागं का, मागं बघ, मागं बघ. ठीक आहे बघ तू थांब. ए लस का बायकोची धमकी देतोय. शांती खरंच आलेला का शांती? हा लका पळा पळा लवकर, शांती आलेला का खरी? आईच्या गावात ह्या मित्राने फसवलं राव.
होय पळून जाता वय आता. हा आणि मला म्हणताय पायाला धरून आपटीन, बायको दिसली की बायकोचं नाव घेतलं की पायाला धरून आपटीन, लय राग येतो काय? या मटण खायला बघतेच. हा म्हणलं चांगलं मटण आणलंय, चांगलं रविवार हाय, हा करावं नीटनेटकं चांगलं दिवस, पण नाही हे माणूस कसला नीटनेटका दिवस जाऊन देतोय.
आला का शांताराम, का रे पळायला लागला? वहिनीला घाबरत नव्हता ना? तुलाच लय बायको घाबरत होती ना तुझी? हा म्हणे मटण खायला चला आणि बायकोला घाबरते. हा आणि आता पळायला गांडीला पाय लावून सनी. हा हा याला का थांबला का? आला का तुम्ही असे मित्र असते तोय? मला वाटलं तुम्ही आवाज काढताय. हा, आईला थांब थांब जरा लघवी करू दे राव आईच्या गावात रे. तुला कायला का शांताराम? हा म्हणे लघवी करू दे, धोत्रात बित्रात झाली नाही ना बायकोला बघून सनी? काय थापा मारतोय राव तू, घाबरत नाही म्हणे. बायको दिसली की लगेच काय ना का आईच्या सका आईला खरंच शांती आलती काय रे? हा खरंच आलती काय? आईला काय शांताराम भाऊ, हा काय मोठं मोठं मोठे बाता ओढतोय का? हा आला का बायको दिसली तर तुझी नका धोत्रात लग्न झाली आणि तू म्हणतो बायकोला घाबरत नाही आणि बायको मला लटलट कापतीन, थरथर कापतीन, मटण खायचं चला. काय का तुझ्यासारखा भेकड माणूस आणि बायकोला घाबरणारा माणूस आयुष्यात पहिल्यांदा बघितलेला का? आम्ही नाही का एवढं आमच्या बायकोना घाबरत. हे काय का तू तुझ्या जिंदगीवर तू. अय लका बेकड कोणाला म्हणतोय तू? हा हे बघ, मला मला लगेच आलतं म्हणून मी इकडे पळत आलो. हा मी तुम्हाला भीती दाखवली, तुम्ही तुम्ही तुमच्या शांत वहिनीला घाबरता ना म्हणून मी म्हणलं शांती शांती म्हणून मी पळालो. तुम्ही कशाला माझ्या मागे पळाल? हा मी लघवी आलती ना म्हणून इकडे पळालो, मी काय घाबरत नाही माझ्या बायकोला. हा चला चला मी मटण चारतो. आईला इज्जतीचं पंचनामा होतो हिच्या आईच्या गावात. आईला तर ह्या मित्रांना घेऊन गेलो तर शांती काय बोलणार नाही. मटण वाढ म्हणतो, भले लका निका रसा रसा का वाढा ना, पण लका ही मित्रासमोर इज्जत घालवायचं काम आहे राव. नाही नाही असं नाही, इज्जत नाही घालून देणार, बाहेर माझी इज्जत आहे का. आला का काय का शांताराम? हा आला का तू तुझ्या बायको दिसली की लगेच घाबरलं आणि पळालं तू म्हणून आम्ही पळालो. हा का म्हणतो की लगेच आलतं म्हणून इकडं आलो. काय खोटं बोलतोय राव, नको नको का तुझं मटण बिटन. आला का काय स्वतः एवढं बायकोला घाबरतोय हा आणि आमच्यासमोर उगाच लगे घमेंडीत बोलतोय काय? हा हे बघ मित्रांनो, मी सांगितलं ना तुम्हाला, तुम्ही चला माझ्यासोबत. हे बघ तुम्ही चला, मी सांगितलं ना मी इकडे आलो होतो, जरा अर्जंट होतं, जरा थोडं अर्जंट आलो होतं मला, त्यामुळे मी लगेच आलो. हा हे बघा मी घाबरत नाही, चला तुम्ही घाबरू नका म्हणलं ना. हा मी माझी बायकोला घाबरत नाही. चला चला आता इथून चला, गाडीला किक मारा आणि चला मटण चालतो मी, तू चला. आईला मित्राला घेऊन गेल्यानंतर शांती काय नाही बोलणार.
काय हो, काय म्हणता मित्रांनो, जायचं का मटण खायला? हा आयला ही तर थप्पा मारतो म्हणतोय लका ती शांत वहिनी आलते तर नाही का गांडीला पाय लावून पळाला आणि ही कसलं मटण चारणार आहे? काय करायचं, जायचं का नको? हा नाहीतर उगाच का म्हणायचं मटण चारतो चारतो उगं मार खाऊन यायचं काम आहे. हा
जाऊया म्हणतोय ना हे, जाऊ आपण. हा आणि शांत वहिनी आपल्याला कशाला हाणणार आहेत? हा आपल्याला नाही हाणणार, हाणलं तर या शांतारामला जोडून जाऊ दे. चल तसं पण आहे म्हणतोय ना लय. हा म्हणतोय लय मटण लय मला बायको घाबरतीन. चला एकदा काय होईन ते होईन, येऊ जाऊन सनी. हा भेटलं तर भेटलं थोडंसं खायला आपल्याला, म्हणतोय ना आणलं 1 किलो म्हणून. चला पळी पळी येईल वाटणीला. हा चला चला.
शांताराम ठीक आहे, तू म्हणतोय तर चल मग तुझ्या जाऊ घरी मटण चारा आम्हाला मग. हा म्हणतोय ना की तू तुला इज्जत आहे तेच कळेल मग. चल, बायकोला घाबरतोय आम्हाला पण कळलं ना, दाखव मग चल.
आईच्या गावात हे मित्र पण भिकार सुटला का खरंच यायला तयार झाले ते. हा मला काय एवढं मी माझ्या बायकोला घाबरतो ह्यांच्या लक्षात आलं नाही काय? ह्यांच्या आईला ह्यांच्या सका यायचंच म्हणतात ते.
शांताराम काय झालं? हा नेतोय ना मटण खायला?
याला ही तर लय भिकार चुटे राव, मटणच खायचं ह्याला. माझी इज्जत फार पूर्ण घालवणार आहे. बायकोने नाही हाणलं म्हणजे झालं. ह्यांना बसवायचं तिथं मटण खायला आणि किचनमधून यायचं चमच्या गलास भांडी माझ्या डोक्यात पडायला. आईला काय करावा, इज्जतीचा पण पंचनामा नको होऊन द्यायला, नेतोच काय होईल ते होईल. हा मग मग चला ना, चला जाऊया चला.
शांताराम वहिनी नक्की मटण केलंय ना? अवघं थपा मारतोय. हा लका लय पोटात आग पडली रो, बोलवला का बघ वहिनीला. हा वाडा म्हणा फटकरून चला. थांब केला का भिकारी? काय म्हणलं? अरे थांब म्हणलं मी शांतीला बोलवतो. हा तुझ्या वहिनीला. शांते, ए शांतू, शांते, शांते बाहेर ये. शांते, ए शांते, शांते येऊ, शांताबाय, शांताबाय बाहेर ये बाहेर, शांताबाय ओ. शांताराम मला नाही वाटत की शांतवहिनी बाहेर येतील. हा मला वाटतंय तुला ती मोठं लाकूड घेऊन बसलं ते हाणण्यासाठी. हा <laughs> मला वाटतंय तू मार खा, आम्हाला काय मटण भेटत नाही, जातो आम्ही मग. हा तुमच्या आईला तुमच्या साल्यांनो, थांबा ना जरा. हा का उगं मी सांगितलं ना माझी बायको घाबरती म्हणून. तुम्हाला मटण खायचं आहे ना, खायचं ना मटण, जास्त आगाऊपणा करू नको साल्यांनो. आईच्या गावात तुमच्या सगळं. हा आईला थांबा जरा तुम्ही. शांताराम वहिनी वहिनी वय आल्या, वहिनी वहिनी आल्या. हो शांते, किती आवाज येत होतो तुला? हा कान फुटलं काय तुझं? हा हे बघ, झालं का मटण, झालं का? तुला सांगितलं होतं ना मी सुक्कं थोडं कर मटण आणि रशाचं बनवलं का? हा बनवलं का नाही?
आणि ते काय बोलू नकोस. हं? जावाय बापू दारू पिऊन आलेत, काय बोलू नकोस आता. हं? किती राग आला तर हे बघ गपचूप बस. आणि ते त्यांचे मित्र आले ते, गपचूप बस, काहीच बोलू नको आता. हं? ऐक जरा.
ए भाईटार शांते, अगं मी काय विचारतोय तुला? माझे मित्र आलेच आहे, मटण पाहिजे त्यांना. हा, मी तुला मटण आणून दिलं होतं ना? सासूबाई, सासूबाई, तुमच्या पुरीला नीट नीट सांगा बरं का. हा, तुमचा जावाई एवढा भारी भेटलाय तुमच्या पुरीला, तुम्ही नीट सांगा, नाही तर मी तुमच्या पुरीला तुमच्या समोर मुस्काडीत लावील बघा, मुस्काडीतच खाली पाडन बघा. हा सासूबाई, सासूबाई, मटण झालं का सासूबाई? तुमच्या पुरीला विचारतोय, तुमच्या पुरीची दातखिळी बसली काय? हा, माझे मित्र आले जेवण करायला, वाडा जेवायला. सासूबाई, शांते, वाढ लवकर जेवायला.
दारू डुसून आलेत, मला म्हणलं दारू पिणार नाही शांते. हा, दारू पिल्या मित्रासोबत. हा, आणि अजून मित्र घरात घेऊन आलेत मटण खायला. हं? तुमची दारू उतरवते तुमचे मित्र गेल्यावर. हं? मटण पाहिजे ना? ठीक आहे, आता काहीच बोलत नाही, मग बघते तुम्हाला. हं?
ओ शांते, काय बोलती तू? हा, हे बघ, माझे मित्र आले ते, तू त्यांना मटण वाढ. सासूबाई, तुमच्या पुरीला सांगताय का नाही तुम्ही नीट? सासूबाई, सासूबाई, हे बघा, तुमच्या पुरीला मी सहज उचलून समुद्रात फेकू शकतो बरं का. मी इथून जर तुमच्या पुरीला उचललं तर सहज ती समुद्रात फेकून देऊ शकतो सासूबाई. तिला नीट सांगा लवकर सासूबाई. माझी माझी इज्जत घालवू नको, माझं नाक ठेव शांते, नाक ठेव सासूबाई. बोला सासूबाई तुम्ही. हा, यायला नक्की बघत बसती सासू पण हिची यायला.
ठीक आहे, इथं बाहेरच बसा, घरामध्ये पसारा काढलाय मी. हं? घरात कचरा हे सगळं आहे ना, घर साफ करायला काढलाय मी. हं? मटण पाहिजे ना तुम्हाला तर बसा इथं बाहेरच बसा शेजारी, तुमच्या मित्रांना पण इथंच बसा म्हणावं. हा, अजून मटण शिजतंय जरा, थोडासा 10 मिनिटं वेळ लागेल. हं? बसा इथं.
काय हरकत नाही माझी जानू, पण मला भूक लागली ना. हा, ठीक आहे, 10 मिनटं बरं का, फक्त 10 मिनटं. चांगलं केलं ना? हा, भरपूर आण, माझे मित्र आहेत. हं? जा जा, पळ लवकर जा आतमध्ये, आम्ही बसतो इथं, इथं बसतो बाहेर, जा तू आतमध्ये जा.
आईला लका शांताराम, लका खरंच तुला का वहिनी घाबरतात. हा, लका तुझी सासू पण आली होती वय. हा, लका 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 शांताराम मानावं लागेल बरं का तुला. खरं बोललं बरं का, वहिनी वहिनी लय घाबरते तुला लका. हा, लय घाबरते.
मग आपलं तुला सांगितलं ना, आपलं म्हणजे कसं आहे, आपल्याकडे सगळीकडे इज्जत असते. हा, आईला बसा ना इथं, बसा तुम्ही, उभा का? हा, बसा बसा इथं. आणि ती माझी बायको मस्त मटण केलंय, बसा तुम्ही इथं.
आईला शांताराम, भूक लागलेला का? कधी आणतात वहिनी? हा, मटण आण म्हणा लवकर लका, सांग की लका शांताराम.
अरे थांबा ना, ती म्हणले ना 10 मिनिटं थांबा, थांबा मग जरा.
बघितलंय? हा, तुझा जावाय बघ, मटण खायचं म्हणून सनी घरात आणलं होतं ना आपण, मित्रांना घेऊन आलाय उरावर आता. हा नाही, आलायच्या आलाय मित्रांना घेऊन सनी. हा, इथून म्हणलं मी ये ना आलोच, मटण बनव शांत, मटण बनव, आणि दारू डुसून आल्या ते. तिथं गेली होती तर अक्षरशः पळून गेले तिथून. काय करायचं आता सांग बरं? हा, हे बघ, वांग्याची भाजी आहे फ्रीजमध्ये, 2 दिवसाची भाजी आहे, काल सकाळी केलेली भाजी आहे, आणि ती आहे ना 24 तास झाले त्या भाजीला. इटली असेल, खराब झाली असेल, मला माहित नाही. ती भाजी गरम करते आणि त्यांना सगळ्यांना वाढते. मटण बिटन अजिबात भेटणार नाहीये.
शांते असू दे, हा असू दे. जावाय बापा आता दारू पिल्यात आहे, त्यांना तू किती भांडली काय केलं तर काय कळणार आहे का आता? हा नशामध्ये ते जाऊ दे. आणि त्यांचे मित्र पण आहेत, कुठं ते मित्रासमोर उगा बाहेरच्या लोकांसोबत इज्जत घालवती. नंतर बोल, नंतर काय बोलायचं ते बोल, मी पण सांगेल. हा बरं ठीक आहे, हाय ना ती 2 दिवसाची वांग्याची भाजी करते गरम आणि ती त्यांना खायला दे, अर्धी अर्धी भाकरी आणि ती तेवढी ती भाजी राहू दे. मटण अजिबात मटण बिटन देऊ नको, मला पण पटलं नाही हे. पण काय करायचं आता, कुठं बसते भांडत आणि भांडणं करून तर त्यांना काय कळणार आहे होय? आहेत का ती नीट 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 सुधीवर सांग बरं. ठीक आहे आई, वांग्याची भाजी देते, पण आता हे बाहेर बसल्यात का नाही उन्हामध्ये चांगलं, त्यांना असं बसून देत नाही चांगलं आहे ना. 1-2 तास बसू दे त्यांना, 1-2 तास चांगली वाट बघायला लावते आणि शिळी भाजी वाढते आणि अर्धी अर्धी भाकरी वाढते, मग कशी नशा उतरते बघ त्यांची. बसू दे, वाट बघतच बसू दे तिथं.
आईला शांताराम, आईला काय का पोटातली कावळं ओरडू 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 मरून गेली का. तरी का शांत वहिनी अजून मटण आणा नाहीत. आला का किती वेळ झाला का? हा काय का आता की 1-1.5 तास होत आला का बसलोय उन्हात, तरी अजून का जेवायला काय पत्या नाही. हा आला का बोला वहिनीला वाडा म्हणावला का, थोडं थोडं लय भूक लागली, पोटात आग पडली का. हा
हे बघ मित्रा, सबर का फळ मिठा होत आहे. हा तू तू थांब, सबर कर जरा. आला का तू शांत हो. मी झोपीत होतो का, माझी झोप झाली तरी शांती कसं काय येणार, बरोबर आहे बरं का. पण सबर का फळ इतना मिठा होत आहे. हा झोप झाली माझी दीड दीड तास, दीड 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 तास, दीड तास लावला शांतीने. शांते मटण आण शांते. आईला शांताराम वहिनी झोपी झोपी बिपी गेला काय बघ. हा का आपल्याला इथं उन्हात बसून सनी घरात आतमध्ये मटण खात्यात आहे. हा आला का लय भूक लागलेला का 2 तास वाट बघतोय. हा आता येतेल मग येतेल काय का जाऊ जातो आम्ही. ए चला रे मित्रांनो, यायला सगळा. ए तुझ्या आईला भाषीट बस खाली. हा थांब म्हणलं तुला. आणि ते मला माझी बायको रे घाबरती म्हणलं ना, शांतपणा करू नको तू, बस जागेवर. हा थांब येते जरा अजून थोडा वेळ, थोडा वेळ थांब. हा 2च तास झाले ना फक्त. हा थांब जरा.
हा मटण पाहिजे ना, खा वांग्याची भाजी आता मारा.
आईला शांताराम, हे मटण लईच वेगळं केलंय का शांत वहिनीने. हा लका कसलं लागतंय, वेगळंच लागतंय लका मटणाची चव. अरे माझी बायको मटण लय भारी करते, ती सगळ्यात वेगळं मटण करते. तू खा खा, तू खा पोटभर, टेन्शन घेऊ नको, खा तू खा.
खा. एवढी दारू डुसली की वांग्याची भाजी का मटणाची भाजी हे सुद्धा कळा नाही ह्यांना. खावा, उन्हात बसा. हा 2 तास वाट बघितली, 2-2.5 तास, आणि वांग्याची भाजी शिळी खा, वाया जाण्याची खावा डोसा. मग काय हो माझ्या बहिणींना आणि भावांनो, हे बघा प्रत्येक रविवारी का नाही आपले असे ना मनोरंजन तुमचं होईल, थोडं कॉमेडीचं थोडं काहीतरी असं व्हिडिओ आहे ना, मी तुम्हाला आहे ना प्रयत्न करेल तुम्हाला असं म्हणजे हसवण्याचा कॉमेडी व्हिडिओ असा प्रयत्न करेल. हां आता आजचा व्हिडिओ खरंच तुम्हाला आवडलं का नाही, थोडं तरी तुम्हाला काय मनोरंजन झालं का नाही, मला नक्की लाईक कमेंट करून सांगा बरं. म्हणजे प्रत्येक रविवारी ना मी असं तुम्हाला व्हिडिओ बनवल.
माझ्या बहिणींनो आणि भावांनो, हा आपला पहिलाच एपिसोड आहे ना, आहे का नाही? मग प्रत्येक रविवारी का नाही हळूहळू हळूहळू अजून चांगला बनवायचा प्रयत्न करेल, तुमचं मनोरंजन होईल, चांगलं कॉमेडी असेल त्यातमध्ये तुम्हाला हसायला मनोरंजन चांगलं होईल तुमचं. अशा पद्धतीने मी व्हिडिओ नक्की बनवत म्हणजे प्रयत्न करेल तुम्हाला हसवण्याचा. हां, मग मला कमेंटमध्ये सांगा बरं. आता तुम्ही मला मी प्रत्येक वेळेस म्हणजे तुम्हाला आहे ना 2 दिवसापूर्वी सांगितलं होतं की प्रत्येक रविवारी जर मी तुम्हाला वेगळं व्हिडिओ बनवलं तर चालेल का? पण तुम्ही ना कमेंट केल्या, लाईक केल्या, मला बरेच लोकांनी म्हणजे आपल्या यूट्यूब फॅमिलीने मला कमेंट करून सांगितलं, हा शांताबाई आम्हाला आवडेल नवीन काहीतरी बघायला. आता मी छोटासा थोडासा का नाही तिळा एवढा प्रयत्न केला आहे, हां, पण हळूहळू का नाही नक्कीच तुम्हाला चांगलं मनोरंजन होईल, तुमच्या आवडीसारखंच व्हिडिओ बनवेल असा नक्की प्रयत्न करेल. हां माझ्या बहिणींनो आणि भावांनो, हा छोटासा प्रयत्न आवडला का न आवडला नक्की सांगा बरं का कमेंट करून सनी. नसेल आवडला तर नाही म्हणून सांगा, आणि समजा काय चूक असेल तर शांताबाई तुम्ही हे इथं इथं असं चुकलं बघा असं सांगा, पण कमेंट नक्की करा, लाईक करा. हां, आणि चॅनल आपलं नवीन असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा. हां, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी नाही त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे जेणेकरून तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. सगळे व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा आधी बघायला भेटतील. चला तर मग धन्यवाद.